हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षय पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे सॅटर्डे विकेंड आणि इथे आहेत मंदार आणि मी. तर दोघे निघालेलो आहोत WTCला, कारण विकेंडची शॉपिंग करायची आहे. आणि आर्विक दिसत नसेल तुम्हाला आमच्यासोबत, कारण त्याला ट्युशनला पाठवलेलं आहे. तर तो जेवढा वेळ गेला आहे ट्युशनला तेवढ्या वेळेत आम्हाला पुन्हा रिटर्नसुद्धा यायचं आहे, म्हणून आम्ही फटाफट जातो आहे. आणि आजपासून चालू झालेला आहे रमादान, महिनाभर असेल. आणि तर रमादानमध्ये इथे बरेचसे रूल्स चेंज होतात. स्पेशली अबुधाबीमध्ये थोडं स्ट्रिक्ट आहे, दुबईमध्ये इतकं स्ट्रिक्ट नव्हतं. म्हणजे बाहेर तुम्ही कुठेच उभं राहून खाऊ शकत नाही, पाणी पिऊ शकत नाही. म्हणजे ज्यांचं पण फास्टिंग असतं त्यांना टेम्पटिंग व्हायला नको खाण्यापिण्यासाठी. त्यामुळे इकडे तसे स्ट्रिक्ट रूल्स आहेत की ह्या पिरियडमध्ये तुम्ही काहीही बाहेर खाऊ शकत नाही वगैरे. तुम्ही जे काही आहे ते घरी ऑर्डर करू शकता किंवा होम डिलिव्हरी नेऊ शकता, पण खाऊ शकत नाही, बरोबर?
पब्लिक प्लेसेसमध्ये खायचं नाही.
हां, पब्लिक प्लेसेसमध्ये खायचं नाही.
To their tradition, as a respect to their tradition. पण अबुधाबीमध्ये जरा जास्त स्ट्रिक्ट करून ठेवलं कम्पेअर टू दुबई.
म्हणजे हे आधी जास्त स्ट्रिक्ट होतं सगळीकडेच, पण दुबईमध्ये आता ते बरंचसं रिलॅक्स केलेलं आहे. आणि याचा डिटेल्ड ब्लॉग की रमादानमध्ये इथे कसं काय रूल्स चेंज होतात किंवा काय काय असतं, कसं असतं, ते सर्व आहे ना मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे डिटेलमध्ये, तर नक्की पहा, तुम्हाला आवडेल तो इकडच्या बऱ्याचशा गोष्टी जाणून यावेळी रमादानच्या काळातल्या. आणि दुसरी गोष्ट, तर आजपासून रमादान स्टार्ट झालेला आहे आणि आता ऑफिसेस मंडेपासून स्टार्ट होतील, म्हणजे रमादान स्टार्ट झाल्यापासून तर सगळ्यांच्या ऑफिस आवर्स असतात ना हे कमी होतात. आणि म्हणजे मंदार आहे ना दुपारपर्यंत घरी येणार, कारण हां प्रत्येकाला 2 तास आधी लवकर सोडलं जातं. तर रमादानमुळे हे 2 आवर्सचं जे रिलॅक्सेशन आहे हे प्रत्येकालाच मिळतं, प्रत्येकालाच घरी लवकर यायला आवडतंच ऑफिसमधून. तर असं सर्व आहे. आणखी बऱ्याचशा गोष्टी त्याच्यानंतर आता इथे रमादानमध्ये बरेचसे जे स्नॅक्स आयटम्स असतात ते हॉटेल्स रेस्टॉरंटच्या बाहेर विक्रीसाठी ठेवतात आणि काही कमी म्हणजे इतर वेळी ज्या चार्जेस असतात त्यापेक्षा थोडे कमी चार्जेसला. आणि तर लोक म्हणजे संध्याकाळी जेव्हा फास्टिंग सोडतात त्यावेळी ते सर्व घेतात, जिथे असतील तिथे ते एकत्र बसून खातात. हे सर्व मी त्या व्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला कळेलच.
तर आता जाता जाताच तुम्हाला एक उदाहरण सुद्धा दाखवते. हे आहे संगम रेस्टॉरंट, ज्याच्या काचा ड्रेप्स लावून कव्हर केलेल्या आहेत. त्या मागचं कारण हेच की रेस्टॉरंटमध्ये कुठलं फूड प्रिपेअर होत असेल, सर्व होत असेल किंवा कोणी डायनिंगसाठी बसलं असेल तर ते बाहेर सहज लोकांना दिसू नये, कारण बाहेरून जाणारी येणारी ही माणसं फास्टिंगमधली असतात. म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्यांच्या फास्टिंगला अडथळा निर्माण होऊ नये, त्यांना टेम्पटिंग फील होऊ नये, त्यासाठी इथे भरपूर काळजी घेतली साठी त्याचसाठी हे सर्व रूल्स आहेत. तर आता मी पोहोचतोय WTCला, जे बऱ्याचदा याआधी माझ्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे. हा मॉल आहे वर्ल्ड ट्रेड सेंटर WTC म्हणजेच, आणि ज्याच्यामध्ये लुलूचं हायपर मार्केट आहे. हायपर मार्केट म्हणजे मोठी ब्रांच, आणि आमच्या एरियामध्येच लुलूचं छोटंसुद्धा आहे, ज्याला काय म्हणतात तो सुपर मार्केट, आणखी काय एक्सप्रेस मार्केट असं सुद्धा म्हणतात. तर आता हा जो क्रॉसिंग आहे ना, जिथून आता आम्ही जाणार, तर हे जे क्रॉसिंग आहेत ना, इथून पेडेस्ट्रियन पहिलं चालणार, त्यासाठी गाड्या अशा थांबतात. सो तुम्ही कधीही अचानक क्रॉस करू शकतात, तुम्हाला थांबायची गरज नसते, गाड्या ऑटोमॅटिक थांबणार. म्हणजे मार्केट फास्ट फास्ट करायचं आहे, कारण आरवीची सुटायची वेळ होईल. आणि दुसरी गोष्ट ना, मला ग्रोसरी शॉपिंगसाठी ट्रॉलीसुद्धा बघायची आहे. बऱ्याचदा ना वेट उचलून न्यावं लागतं, तर मग ती ट्रॉली असेल ना तर बरं पडतं. तर ती बघतोय आम्ही, चांगल्या क्वालिटीमध्ये मिळाली तर घ्यायची आहे, कारण वेट जास्त असेल तर ट्रॉली खराब होते लगेच म्हणून. तर आम्ही पहिल्यांदा ना सेकंड फ्लोअरला जातो आहे, कारण तिथे ट्रॉली बघायची आहे, आणखी काही वस्तू बघायच्या आहेत. आणि रमादानमध्ये इथे सगळीकडे ऑफर्स चालू असतात, मोठमोठ्या शॉपिंग ज्या काही वस्तूंची तुम्हाला करायची असेल तर या रमादानच्या सीझनमध्ये तुम्ही नक्कीच करू शकता. जस्ट आम्ही सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत आणि तुम्हाला दाखवते की रमादानच्या काळात किती वेगवेगळ्या वस्तू आहेत ना.
सेक्शनला. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला घ्यायची आहे ना ही ट्रॉली, कारण काय होतं माहिती आहे, बऱ्याचदा ना सुपर मार्केटमधून आपण सर्व खरेदी करतो आणि ते सामान उचलून घरी न्यायला ना खरंच खूप भारी पडतं. तर ही ज्या ट्रॉली असतात ना त्या फार कन्व्हिनियंट असतात त्यासाठी. आणि इथे आल्यानंतर आम्हाला बरेच ऑप्शन दिसले, त्यातली आम्हाला जी बेस्ट वाटली ती आम्ही सिलेक्ट केली. तर बऱ्याच दिवसापासून घ्यायची घ्यायची चालू होती, फायनली आज मुहूर्त लागला. आणि बऱ्याच दिवसापासून बघत होतो ना तर पाहिजे तशी मिळत सुद्धा नव्हती. कारण यामध्ये ना अगदी हलक्या क्वालिटीच्या येतात, नाहीतर खूप चांगल्या क्वालिटीच्या येतात, पण आम्हाला ना ही मीडियम क्वालिटीची मिळाली आणि आम्हाला तितकी इनफ वाटते. आणि इतर बऱ्याच बॅग्स आहेत, पण या क्वालिटीमध्ये लकीली ही एकच बॅग उरली होती जी आम्हाला मिळाली. तर या ट्रॉल्यांचा काही पार्ट हा फोल्डिंग असतो, शिवाय व्हील रिमुवेबल असतात, मटेरियलसुद्धा तुम्ही रिमूव्ह करून वॉश करू शकता, शिवाय चांगला स्पेस आहे आणि या ट्रॉलीचं मटेरियलसुद्धा खूप चांगलं होतं, त्यामुळे फायनली आम्हाला पाहिजे तशी ट्रॉली मिळालेली आहे. आणि जाता जाता हे पुढचं सेक्शन आहे ते म्हणजे स्टेशनरीचं. मुलांच्या रिलेटेड, स्कूलच्या रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी अगदी व्हरायटीमध्ये आपल्याला इथे बघायला मिळतात. आरवीसाठी लागणारे सर्व स्टेशनरी आयटम, बुक्स मी इथूनच घेत असते. शिवाय आता रमादानच्या वेळी तुम्ही बघू शकता की किती हेवी ड्रेसेस आलेले आहेत. खालच्या फ्लोअरला आल्यानंतर मी आलेले फिश सेक्शनला. मला ब्लॅक पॉपलेट घ्यायचा होता. मी चेक करत होते तितक्यातच नवीन स्टॉकसुद्धा आला, सो त्यातला एक सिलेक्ट करून क्लिनिंगसाठी दिला आणि काही प्रॉन्ससुद्धा घेतले जे दोन्ही क्लीन करायला दिले. आणि मग असे आपल्याला स्टिकर्स मिळतात, ज्यावेळी आपण थोड्या वेळाने कलेक्ट करायला जातो त्यावेळी हे स्टिकर्स द्यायचे. लुलूमध्ये तुम्हाला प्रत्येक फेस्टिवलला हे एक वेगळं असं काउंटर दिसेल. त्या फेस्टिवलच्या रिलेटेड जे पण काही फूड असतं ते सर्व इथे ना विक्रीसाठी ठेवलेलं असतं. आम्ही आज इथून मोमोज घेतलेले आहेत आणि व्हेज, नॉन व्हेज, स्वीट्स असे बरेचसे प्रकार इथे आपल्याला बघायला मिळतील. आणि या बाजूला सर्व पकोडे आणि भज्यांचे प्रकार आहेत. शिवाय मसाल्याचे पदार्थ, ड्रायफ्रुट्स यांचे काउंटर तर इथे नेहमीच असतात. तर इथून आहे ना मी नेहमी काश्मीरी मिरची पावडर घेते, तर ती घेऊन मी आलेली आहे आता व्हेजिटेबल सेक्शनला. आणि काय सांगू, भाज्या इतक्या मस्त फ्रेश आल्या होत्या ना, म्हणजे दररोज फ्रेश स्टॉक असतोच, पण आज मला ना खूप चांगला स्टॉक आणि शिवाय अगदी फ्रेश दिसतोय रमादानमुळे. आणि वांगी तर इतक्या मस्त कोवळ्या आणि क्यूट दिसत होत्या ना, तर मी ते 2 वांगी घेतलेले आहेत, 2 जोडी कोथिंबीर, टोमॅटो, फ्रूट्स, पनीर, काश्मीरी मिरची पावडर आणि अशा बऱ्याचशा व्हेजिटेबल्स घेतलेल्या आहेत.
आज फक्त गरजेच्या वस्तू घेतल्या आणि पटापट बिलिंग करून निघालो, कारण आर्विकला 2 तासात लगेच घ्यायला जायचं होतं. आणि जाता जाता अहोंना म्हटले की जरा माझा व्हिडिओ काढा, बघू तरी मी कशी दिसते ही ट्रॉली घेऊन. दुपारी घरी आलो, त्यानंतर लंच केलं, सर्व सामान लावून ठेवलं आणि मग थोडी रेस्ट घेतली आणि आता संध्याकाळी व्लॉगला कंटिन्यू करते. आणि इथे मी फ्रीजमधल्या सर्व कोथिंबीरच्या जुड्या एकत्र करते निवडून ठेवण्यासाठी. आणि दररोजच्या या मसाल्याच्या डब्यातले काही मसाले आता संपले आहेत, जे रिफिल करून ठेवते. आणि हा मसाल्याचा डबा मी जेव्हा जेव्हा हातात घेते ना, तेव्हा मला माझ्या आईची आठवण येते, कारण आई जेव्हा जेव्हा माझ्या घरी यायची ना, तेव्हा हा डबा बघून आहे ना हसायची आणि मला बोलायची, "तू का हा भातुकलीच्या खेळासारखा छोटासा डबा घेतलास? कधीपर्यंत ह्याच्यामध्ये भरत बसणार?" पण ॲक्च्युली काय झालं होतं, ठाण्याला ज्या शॉपमधून मी सर्व भांडी घेतली, म्हणजे सहा सहाचे सर्व सेट घेतले होते, शिवाय सगळं पोलपाट, लाटणं, चिमटा वगैरे सगळं सगळं, त्याच्याकडे हीच साईज होती. मग म्हटलं दुसरीकडे जाण्यापेक्षा आता इथेच घेऊन टाकूया. आणि आईला माहिती आहे की मला सर्वांना छोट्या छोट्या नाजूक गोष्टी जास्त आवडतात, त्यामुळे मी तसा घेतला असेल असं तिला वाटतं. तर या सर्व आहेत जॅमच्या रिकाम्या झालेल्या बरण्या, ज्यामध्ये मी मसाले, अळशी, ओवा अशा दररोज लागणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तू भरून ठेवत असते. आणि या जॅमच्या बरण्या इतक्या सुंदर असतात ना की त्या टाकून न देता मी तरी वापरते. तुम्ही किती जण वापरता मला नक्की सांगा, कारण इतक्या क्यूट बरण्या टाकून द्यायच्या आणि मग एकसारख्या नवीन काचेच्या बरण्यांचे सेट घ्यायचे हे मला तितकं काही पटत नाही. आणि ज्यावेळी पण आपण भारताबाहेर राहत असतो, त्यावेळी गरजेपेक्षा किती जास्त सामान जमवायचं हे फार महत्त्वाचं असतं. किती झालं तरी आपण काही इथे कायमस्वरूपी राहणार नाही आहोत, त्यामुळे गरजे इतकंच सामान घेऊन राहणं महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी हा इतका डब्बा इनफ आहे, कारण 15 दिवसातून एकदा मसाले संपले की लगेच घासता येतो. आणि ही बरणी आहे गरम मसाल्याची. तर या बरणीत ना पूर्ण भरून मी गरम मसाला बनवून ठेवला होता, जो आता बऱ्यापैकी संपलेला आहे. आणि आता करायला घेते रात्रीचं जेवण. तुम्हाला माहीतच आहे, मी आणलेली आहे आज हलवा मच्छी आणि कोळंबीचं सार बनवते. आणि करता करताना मी मच्छीचा रस्सा कसा करते ना त्याची रेसिपी तुम्हाला सांगते. अगदी झटपट आणि तितकीच चवीला मस्त. तुम्ही करून बघाल तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मिक्सरला आहे ना एक मोठा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूणची वेगळी पेस्ट नसेल तर आलं लसूण असं सर्व घालून आहे ना मस्त ग्राइंड करून घ्या. टोपात गरजे इतकं तेल घ्या. तापलं की त्यामध्ये खडे मसाले, एक तमालपत्र, दोन छोटे दालचिनीचे तुकडे, दोन काळी मिरी, दोन लवंगा. मग मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली प्युरी तेल सुटेपर्यंत चांगली भाजून घ्यायची. मग घाला आपले सर्व घरगुती मसाले आणि नॉर्मल आपलं कांदा खोबऱ्याचं 2 चमचे वाटण. तेल सुटेपर्यंत चांगलं परतवलं की पाहिजे तितकं पाणी घालायचं आणि मग मच्छीचे तुकडे. इथे मी कोळंबीचा रस्सा करते, त्यामुळे मी कोळंबी आधी घातली. सर्वात शेवटी किंचित आगळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून 10 मिनिटं उकळू दिला की मस्त झाला चमचमीत रस्सा तयार. एकीकडे जेवण करता करता जे सर्व बरणीतले मसाले संपल्यात ना ते सुद्धा भरून ठेवते. तर आज आणलेली लाल मिरची पावडर या बरणीमध्ये भरून ठेवलेली आहे. शिवाय हा आहे मालवणी मसाला, जो मी माझ्या सर्व जेवणामध्ये वापरते आणि जो मी भारतातून येताना आमच्या पप्पांचा मालवणी प्रोडक्टचा बिझनेस आहे त्यामधूनच आणते. एकीकडे रस्सा होतोय, सर्व बरण्या मसाल्याच्या रिफिल करून ठेवल्या आणि मग आता ना कोशिंबीर करून घेते.
आणि आता सर्वात शेवटी मच्छी फ्राय करायला घेते, म्हणजे गरम गरम मच्छी फ्राय झाली की लगेच जेवायला बसता येईल. तर बरेच जण आहे ना मच्छीला आधी सर्व मसाले लावून मॅरिनेट करायला ठेवतात, पण मी तसं करत नाही, कारण त्यांना मग थोडं पाणी सुटतं. तर मी तेव्हाच्या तेव्हा मसाला लावते सर्व बाजूने, छान रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवते आणि लगेचच फ्राय करायला घेते. तर असं आता सर्व पीस ना फ्राय करून घेते आणि इतर सर्व जेवण रेडी आहे. तर इथे मच्छीचा रसा बघू शकताय तुम्ही किती छान झालेला आहे. तर मी रशापुरता ना थोडीशी कोळंबी घेतली होती, त्याचाच रसा केलेला आहे. इथे मस्त गरमागरम असा भात रेडी आहे, कोशिंबीर रेडी आहे आणि मच्छी फ्राय. आणि मला नॉनव्हेजमध्ये सर्वात जास्त फिश आवडते, तुम्हाला काय आवडतं मला नक्की सांगा. आणि जितके पण फिश लवर आहेत ना या ताटाचं सुख त्यांनाच कळेल. आणि हे सुख घेण्यासाठी जेवावं लागेल. तर आता आम्ही जेवायला बसतो, तुम्ही सुद्धा या जेवायला. तर असा होता आजच्या दिवसभराचा माझा रुटीन व्लॉग आणि माझ्या रुटीनमधल्या गोष्टी तुम्हाला सुद्धा इंटरेस्टिंग वाटल्या असतील बघताना. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.